सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
मुंबई गोवा महामार्गावरचे खड्डे आणि गणेश चतुर्थी ह्याचं एक वेगळंच असं समीकरण आहे. ज्यावेळेस गणेश चतुर्थी जवळ येते त्यावेळेस मुंबई महा मुंबई गोवा महामार्गाचा विषय प्रकर्षाने हाती घेतला जातो. अनेक वेळा आश्वासनं दिली जातात की गणेश चतुर्थीपूर्वी हा रस्ता, हा महामार्ग सुरळीत केला जाईल, परंतु गेली काही वर्ष आपण सातत्याने बघतोय गणेश भक्तांचा हा जो प्रवास जो आहे हा खड्डेमयच राहिलेला आहे. आज देखील अशाच पद्धतीचा मुख्यमंत्र्यांचा, माननीय मुख्यमंत्र्यांचा दौरा हा पार रायगडपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत केला जाणार आहे आणि त्यामध्ये या महामार्गाची पाहणी केली जाणार आहे. आणि आपण बघतोय आता देखील हा जो महामार्ग आहे त्याच्यावरती हे असे अशा पद्धतीचे खड्डे पडलेले आहेत. हे असे मोठे खड्डे अनेक ठिकाणी महामार्गावरती पडलेले आहेत. आणि गंमत म्हणजे परवापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार जोरदार असा पाऊस पडतोय. आता देखील मी पावसातच उभी आहे आणि माझ्या मागे जर तुम्ही बघाल तर इथे हे खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे. आता जर तसा तशाच पद्धतीने जर बघितलं तर महामार्गाच्या या खड्डे बुजवण्याच्या कामाला खरं तर अगोदर सुरुवात करायला पाहिजे होती, परंतु आज माननीय मुख्यमंत्री महोदय येणार आहेत त्या पार्श्वभूमीवरती ही सगळी यंत्रणा अत्यंत जोराने कामाला लागलेली आहे. गणेश भक्तांच्या साठीचे जे काही विषय आहेत किंवा गणेश भक्त जे चाकरमानी मुंबईतून येतात त्यांच्यासाठी हा मार्ग सुकर करायला पाहिजे हे गेले कित्येक वर्ष आपण नेहमी ऐकत आलेलो आहोत. मात्र आज माननीय मुख्यमंत्री महोदय या रस्त्याने जाणार आहेत, त्यांचा मार्ग सुकर व्हावा म्हणून मात्र या खड्ड्यांची जे काही खड्डे बुजवण्याचे जे काही काम चाललेलं आहे ते मात्र आपण इथे बघतोय. आपण बघतोय इथे या खड्ड्यांचं बुजवण्याचं काम सुरू आहे. भर पावसामध्ये हे खड्डे बुजवले जात आहेत आणि आज मुख्यमंत्री साहेब या मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करायला येणार आहेत आणि ह्या खड्ड्यांचं हे खड्डे बुजवून निश्चितच त्यांचं येण्याचं जे त्यांचं जे काय आगमन आहे या महामार्गावरून ते निश्चितपणे सुकर केलं जात आहे. या महामार्गावरचे जे काही खड्डे बुजवण्याचं जे काही काम सुरू आहे त्यांना जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की ही आमची प्रोसेस कायमस्वरूपी सुरू असते. या खड्ड्यामध्ये आता कोल्ड मिक्स टाकून हे खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे. त्यांनी हे देखील सांगितलं की त्यांच्या गाडीमध्ये कोल्ड मिक्स देखील आहे आणि ते इथे टाकलं जात आहे. त्यांना मी विचारलं की गेल्या पंधरा दिवसापूर्वी कडकडीत ऊन पडलेलं होतं, त्यावेळेस हे खड्डे का नाही बुजवले? त्यावेळेस त्यांनी सांगितले की नाही, ही कायमस्वरूपी आमची प्रोसेस सुरू होते, आता देखील हे आमचं काम तशाच पद्धतीचं सुरू आहे, परंतु हे खड्डे जोपर्यंत पूर्णपणे सुकत नाहीत तोपर्यंत या खड्ड्यामध्ये काहीही टाकलं तरी ते तिकडे राहणार नाही, असं ह्या खड्डे बुजवणाऱ्या ह्या कॉन्ट्रॅक्टर्सचं किंवा हा जो कोणी इथे मुकादम आहे त्याचं म्हणणं आहे. एकूणच जर बघितलं तर गेली दोन तीन वर्ष महामार्ग सुरळीत होईल, मुंबई गोवा महामार्ग गणपतीपूर्वी सुरळीत होईल अशी अनेक आश्वासनं दिली गेली. एक लेन चांगल्या पद्धतीने केली जाईल अशी देखील आश्वासनं केली गेली, परंतु आज आपण फार पळस्पे फाट्यावरून बांद्याच्या पत्रादेवीपर्यंत जेव्हा जातो त्यावेळेस आपण बघतो की या दोन जिल्ह्यांमधला हा जो काही खड्डेमय मार्ग आहे तो आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं जे काही बऱ्यापैकी काम झालेलं आहे, मात्र तरीही काही ठिकाणी अशा पद्धतीचे जीवघेणे खड्डे या महामार्गावरती पडलेले आहेत आणि या जीवघेण्या खड्ड्यांमध्ये उद्या गणपतीसाठी, गणेश चतुर्थीसाठी येणाऱ्या भक्तांचा न जाणो काही अपघात झाला आणि त्याच्यामध्ये जर दुर्दैवाने कोणाला आपला जीव मुकावा लागला तर त्याची जबाबदारी, त्याचं अपचरण नक्की कोणावरती असेल?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.